नमस्कार. शिक्षण महा महा महाबळेश्वर शिक्षण महा महोत्सव अंतर्गत खरोशी केंद्राचा उच्च प्राथमिकचा आमचा गट आहे. आमचा विषय आहे विद्यार्थी लाभाच्या योजना. तर जिल्हा परिषद शाळेत अनेक प्रकारच्या योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना दिला जातो. त्यात पहिली योजना आहे मोफत गणवेश वाटप योजना. आता यात विद्यार्थ्यांना गणवेश दिले जातात. आता विद्यार्थ्यांना हा आहे विद्यार्थ्यांना रेग्युलरचा ड्रेस, हा हा रे रेग्युलर ड्रेस आणि हा स्काउट गाईडचा. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शूज दिले जातात, सॉक्स आणि पायमोजा आणि शूज दिले जातात. आता हा विद्यार्थ्यांनी हा विद्यार्थिनीचा आहे हा नियमितचा ड्रेस आणि हा आहे स्काउट गाईडचा. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना दोन ड्रेस दिले जातात. त्याचप्रमाणे पुढची योजना आहे शालेय पोषण शक्ती निर्माण योजना. यात विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनात पाककृती आणि पाककृतीयुक्त मध्यान्ह भोजन दिले जातं. यात याचं उद्दिष्ट आहे की जे ग्रामीण भागात कुपोषणाचं प्रमाण वाढतंय तर कुपोषणाचं प्रमाण कमी व्हावं यासाठी या योजनेचा लाभ दिला जातो. पुढची योजना आहे राजमाता जिजाऊ मोफत सायकल योजना. आता ही योजना पा शाळेपासून पाच किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर राहणाऱ्या मुलींसाठी ही योजना या योज योजना योजनेचा लाभ विद्यार्थ्यांना दिला जातो. पुढची योजना आहे मोफत पाठ्यपुस्तक पाठ्यपुस्तक योजना. आता जिल्हा परिषद शाळेत शिकणारे जे विद्यार्थी असतात ते सहसा गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांना पाठ्यपुस्तक घेण्यासाठी इतपत त्यांना पुरेसं हे न आर्थिक आर्थिक पैशांची कमतरता असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना ते शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून शाळेत विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं दिले जातात. पुढची योजना आहे राजीव गांधी विद्यार्थी सानुग्रह अनुदान योजना. आता या या योजनात शाळेत ये जा करताना किंवा इतर ठिकाणी समजा एखाद्या ठिकाणी खेळण्यासाठी विद्यार्थ्यांना घेऊन जाताना ये जा करताना जर विद्यार्थ्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातात जर मृत्यू झाला तर विद्यार्थ्यांना एक लाख रुपये आणि जर जर किरकोळ जखमी झालं तर तीस हजार रुपये आणि अशा प्रकारे पंच्याहत्तर टक्के आणि तीन तीन टप्प्यात त्यांना अनुदान दिलं जातं. प शंभर एक लाख रुपये, पंच्याहत्तर हजार रुपये आणि तीस हजार रुपये. पुढची योजना आहे उपस्थिती भत्ता योजना. आता ही योजना आहे पहिली ते चौथीच्या मुलींसाठी. आता प्रति दिवस एक रुपये याप्रमाणे मुलींना उपस्थिती भत्ता दिला जातो. यात फक्त शंभर दोनशे दिवसांपर्यंतच म्हणजे दोनशे रुपयांपर्यंतच भत्ता दिला. दोनशे रुपये दोनशे दिवसांपेक्षा जास्त दिवस जरी ती उपस्थित असली तरी फक्त तिला दोनशे दिवसांचाच भत्ता दिला जातो. पुढची योजना आहे अहिल्याबाई होळकर मुलींसाठी मोफत बस प्रवास योजना. आता ही योजना मुलींना ग्रामीण भागातील मुलींना ये जा करण्यासाठी शासनाकडून मोफत बा मोफत पास दिला जातो. कारण विद्यार्थ्यांना शाळेत म्हणजे ते शिकायला पाहिजे यासाठी या योजनाचा लाभ दिला जातो. अशा पद्ध पद्धतीने जिल्हा परिषद शाळेत या योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना दिला जातो. आता त्याचप्रमाणे बाकी इतर योजना आहे ती विद्यार्थी गुणवत्ता योजना. यात आहे आर्थिक दुर्बल घटक राष्ट्रीय विद्यार्थी शिष्यवृत्ती. आता विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. त्यानंतर अल्पसंख्याक प्री मॅट्रिक शिष्यवृत्ती, ही पण शिष्यवृत्तीची योजना आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजना. आता यात पण जे ग्रामीण भागातील असणारे आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यासाठी या या अंतर्गत त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्ती योजना, मुला मुलींसाठी शासकीय वसतिगृह. आता ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना एखाद्या ठिकाणी चांगल्या सिटीमध्ये जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना आर्थिक खर्च परवडत नाही, म्हणून वसतिगृहाची योजना हिचा लाभ दिला जातो. त्यात पुढची योजना आहे शासकीय विद्यानिकेतन योजना, दिव्यांगांसाठी शिष्यवृत्ती योजना, प्रज्ञाशोध परीक्षा आणि राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना. ही ही फक्त दहावी आणि बारावी या त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. अनुसूचित जाती प्रवर्गातील माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना. त्यानंतर सफाई कर्मचारी असतात त्यांच्या पालकांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती योजना, ही योजना पहिलीपासून ते दहावीपर्यंतच्या मुलांना दिली जाते. पुढची योजना इयत्ता बारावीपर्यंतच्या मुलींना मोफत शिक्षण. आता शासनाने पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व मुली त्यांना मोफत शिक्षण दिले जातं. पुढची योजना आहे शाळेत आर आरोग्य तपासणी. यात शाळेत शाळेत विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करून घेतली जाते. अशा पद्धतीने या शासनाच्या योजना आहेत. धन्यवाद.